प्रतिष्ठित पीएनजी ज्वेलर्सतर्फे उरण येथे भरवण्यात आलेल्या सोने आणि हिऱ्यांच्या भव्य दागिन्यांच्या परंपरा प्रदर्शन या अलिशान शोरूमचे उद्घाटन पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी भाजप नेत्या सीमा घरत, उद्योजक राज ठाकूर, प्राप्ती ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर प्रीतम म्हात्रे यांनी प्रदर्शनातील आकर्षक दागिन्यांची पाहणी करून पीएनजी ज्वेलर्सच्या परंपरागत दागिन्यांची रचना, उत्कृष्ट कलाकुसर आणि आधुनिकतेचा संगम पाहून समाधान व्यक्त केले. उत्कृष्ट कारागिरी, मनमोहक डिझाईन्स आणि पीएनजी ज्वेलर्सची अप्रतिम मांडणी खरोखर उल्लेखनीय आहे. परंपरा आणि नवकल्पनांचा सुरेख मिलाप या प्रदर्शनातून दिसून येतो, अशा शब्दात प्रीतम म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उरणमधील हे परंपरा प्रदर्शन स्थानिक ग्राहकांसाठी विविध प्रकारचे पारंपरिक दागिने, हिऱ्यांचे दागिने, नव्या ट्रेंडचे दागिने आणि खास विवाह सोहळ्यासाठीच्या कलेक्शन्सचे आकर्षण ठरत आहे. प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत.